नमस्कार, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे आणि शिवसेनेमध्ये असताना मान पान सन्मान मिळायचा, मात्र आता भारतीय जनता पक्षासोबत गेल्यापासून गावागावामध्ये गद्दार आणि पन्नास खोके एकदम ओके याच्या घोषणा आपल्याला बघायला मिळतात. कमेंट जेव्हा सोशल मीडियावरती बघतो तर त्या ठिकाणी चोहोकडून चौफेर टीका केली जाते. अशातच भारतीय जनता पक्षासोबत गेलेले आमदार खासदारांना आता आपले राजकीय करिअरसुद्धा संपुष्टात आल्याचं दिसून येते. भारतीय जनता पक्षाने चौकशी लावली, ईडी लावली, सीबीआय लावला, ते सगळे नेते आज भारतीय पक्षासोबत आहेत. येवन मांडीला मांडी लावून कोणी आमदार झाले तर कोणी खासदारकीचं तिकीट उभा टाकलेलं आहे. मात्र अशातच ज्या उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली, ज्या बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र मातोश्रीवरती टीका केली, अशा लोकांचा आता शिंदे गटात असलेल्या लोकांना प्रचार करावा लागणार आहे. उद्धव ठाकरे यांच्याकडे असते तर कदाचित आज खासदारकी लढवली असती, मात्र तिकिटासाठी झुरवत राहावं लागत आहे. आणि त्या ठिकाणी ज्या महिलेने मातोश्रीचा अपमान केला त्या मातोश्रीचा अपमान करणाऱ्या महिलेचा प्रचार करण्याची वेळ अडसूळ दाम्पत्यावरती आलेली आहे. अभिजित अडसूळ आणि आनंदराज अडसूळ यांना राणा यांचा प्रचार करावाच लागणार असं ठासून सांगितलेलं आहे राणा यांनी. त्यामुळे निष्ठावंत काय असतो ते आता दाखवून द्यायची वेळ आली आहे. जो सन्मानाकडे मिळा जो सन्मान इकडे मिळायचा तो मात्र त्यांनी गमावलेला आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.